पहिला अटेम्प्ट दिला तेव्हा माझी एक पण प्रिलिम्स नाही निघाली. दोन हजार एकवीसमध्ये माझी एक पण प्रिलिम्स राहिली नाही. माझी राज्यसेवापासून Combine च्या तिन्ही निघाल्या आणि टेक्निकलची जी त्या वर्षी झालेली मेकॅनिकल इंजिनिअरिंग सर्व्हिस ती पण निघाली, सगळ्याच निघाल्या. तर त्या वर्षी मी पाच की सहा मेन्स दिल्या होत्या एकाच एकाच वर्षामध्ये, पण त्या वर्षी एक पण मेन्स निघाली नाही. राज्यसेवा मेन्सला सात दिवस असताना मी घरी जाऊन टेक्निकलची प्री पण देऊन आलो होतो. त्यामुळे एक ना धड भाराभर चिंध्या अशी माझी कंडिशन झाली. सर, मला मुलाखतीचं पॅनल वाघसरांचं होतं. त्यांनी मला पहिलाच प्रश्न विचारला, तुम्ही सांगा की मी तुम्हाला कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारू. पण शेवटच्या प्रश्नाला काय झालं की त्यांनी विचारलं कॉलेजची व्ही सी कोण आहे, तर माझ्याकडून चुकून डायरेक्ट नाव बोलता बोलता निघून गेलं की कारभारी काळे आहे. तर त्यांच्या ते बोलले की ते माझ्यापेक्षा पण मोठे व्यक्ती आहे.
हम्म.
मग ते बोलले तुम्ही असे नाही बोलू शकत.
बरोबर.
म्हणून मला वाटतं की तिथे माझा एक मार्क कटला आणि जो हायेस्ट मार्क देण्यात आले आहे अठ्ठावीस, तर मला सत्तावीस देण्यात आले आहे.
त्याच्यात सत्तावीस.
पण मी स्पेसिफिकली पी एस आयला जागा जास्त असल्यामुळे तिला फोकस केलं आणि माझं हंड्रेड पर्सेंट देऊन मी शेवटी पोस्ट मिळवलीच.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या P S I podcast या कार्यक्रमात मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला पी एस आयचा निकाल लागला. महाराष्ट्रभरातील ग्रामीण भागातील अनेक तरुण आणि तरुणी या परीक्षेत यशस्वी झाले. आज त्याच परीक्षेच्या निकालामधले प्रज्वल भिंगारे आपल्यासमोर आहेत. इन्फिनिटीच्या वतीनं मी सरांचं स्वागत करतो.
Thank you sir.
मी तुमचा जास्त वेळ न घेता मित्रांनो, सरांना त्यांचा परिचय करून द्यावा अशी विनंती करतो आणि त्याच्यानंतर सरांनी पूर्वपरीक्षेचा अभ्यास कसा केला, मुख्य परीक्षेचा अभ्यास कसा केला त्यावर विस्तारानं चर्चा करू. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या मनात जे प्रश्न असतात ते आपण सरांना विचारू. सर
सर, माझं नाव प्रज्वल भाऊराव भिंगारे आहे. मी वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील सेलू या गावचाच रहिवासी आहे. माझं पहिले ते पहिले ते पाचवीचं पाचवीपर्यंतचं शिक्षण माझ्या गावची शाळा जी दीपचंद चौधरी विद्यालय सेलू इथेच झालं आहे. नंतर सहावी ते बारावीपर्यंतचं शिक्षण माझं जवाहर नवोदय विद्यालय वर्धा येथे झालेलं आहे. नंतर मी माझं ग्रॅज्युएशन बी टेक मेकॅनिकलमध्ये केलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ इथनं केलं आहे. मी दोन हजार एकोणीसमध्ये प पासआउट झालो आहे आणि त्यानंतर मी दोन हजार वीसपासून प स्पर्धा परीक्षेच्या प्रवा प्रवासाला सुरुवात केली.
सर मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही बी टेक मेकॅनिकल केलं, तुम्ही टेक्निकल एज्युकेशन घेतलेलं आहे, तर तुम्ही नोकरी न करता स्पर्धा परीक्षांचा अभ्यासाचा निर्णय का घेतला?
होय सर. सर, मला दहावीमध्ये असताना ब्याण्णव पॉईंट साठ टक्के होते.
बरं.
तसेच बारावीमध्ये सुद्धा मला ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के होते आणि डिग्रीमध्ये प असताना पण माझा पॉईंटर एट पॉईंट नाईन होता. म्हणजे मी ज्या ठिकाणी ज्या वेळेस होतो तिथे माझा हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करा. तर समाजाची अशी समजूत आहे की ज्यांना जास्त मार्क्स मिळतात त्यांनी प्रायव्हेट सेक्टरमध्ये, स्पेशली एखाद्या टेक्निकल सेक्टरमध्ये जाऊन काम करायला पाहिजे. पण मला आतमधून कुठेतरी वाटत होतं की मी प्रशासनात जाऊन माझं काहीतरी चांगल्या प्रकारे योगदान देऊ शकतो. त्यामुळे सर मी प्रशासनात येण्याचा निर्णय घेतला.
बरं, तयारी कधी सुरू केली तुम्ही?
सर, मी तयारी दोन हजार वीसमध्ये चालू केली आणि लगेच दोन तीन महिने सिलेबस जाणून घेतपर्यंतच लॉकडाऊन लागलं आणि त्या लॉकडाऊनमध्येच असतानाच मी माझा पहिला अटेम्प्ट दिला.
बरं.
तर पहिला अटेम्प्ट दिला तेव्हा माझी एक पण प्रिलिम्स नाही निघाली, ती पण छोट छोट्या छोट्या मार्काने राहिली. नंतर मी दोन हजार एकवीसच्या सप्टेंबर महिन्यामध्ये पुण्यात आलो आणि माझा नवीन प्रवास चालू केला. मग मी मार्गदर्शकांकडून आणि यूट्यूब यूट्यूबकडून वगैरे मार्गदर्शक घेऊन एक प्रॉपर वेनी अभ्यास चालू केला, सगळ्या नोट्स वगैरे काढल्या आणि त्या दोन हजार एकवीसमध्ये माझी एक पण प्रिलिम्स राहिली नाही. माझी राज्यसेवापासून Combine च्या तिन्ही निघाल्या आणि टेक्निकलची जी त्या वर्षी झालेली मेकॅनिकल इंजिनिअरिंग सर्व्हिस ती पण निघाली, सगळ्याच निघाल्या. तर त्या वर्षी मी पाच की सहा मेन्स दिल्या होत्या एकाच एकाच वर्षामध्ये, पण त्या वर्षी एक पण मेन्स निघाली नाही. नंतर मी त्याचं इंट्रोस्पेक्शन केलं की असं काय झालं, तर मला जाणवलं की मी एका जागी फोकस राहिलो नाही. मी एस टी आय पण देत होतो, पी एस आय पण देत होतो आणि ए एस ओ पण देत होतो आणि राज्यसेवा पण दिली होती. राज्यसेवा मेन्सला सात दिवस असताना मी घरी जाऊन टेक्निकलची प्री पण देऊन आलो होतो. त्यामुळे एकनाधड भाराभर चिंध्या अशी माझी कंडिशन झाली होती. मग ती सेम कंडिशन मी चूक केली ती मी दोन हजार दोन हजार बावीसच्या ॲडमध्ये रिपीट नाही केली. मी एक स्पेसिफिकली अभ्यास केला. जरी माझा प्रिलिम्सचा स्कोअर चांगला होता, प्रि माझा प्रिलिम्सचा स्कोअर दोन हजार बावीसच्या ॲडमध्ये बहात्तर होता. माझ्या चारही प्रिलिम्स निघाल्या होत्या, S R, A S O, S T I, P P P S I सगळ्याच निघाल्या होत्या. पण मी स्पेसिफिकली पी एस आयला जागा जास्त असल्यामुळे तिला फोकस केलं आणि माझं हंड्रेड पर्सेंट देऊन मी शेवटी पोस्ट मिळवलीच.
सर, हा तुमचा पी एस आयचा किती अटेम्प्ट होता?
सर, हा माझा पी एस आयचा तसा अभ्यास करून पहिला होता, पण असं टेक्निकली सांगितलं तर दुसरा होता.
दुसरा अटेम्प्ट. सरांनी आत्ता बोलताना उल्लेख केला की पूर्व परीक्षेमध्ये त्यांना बहात्तर मार्क पडले होते आणि अनेक विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न असतात की सर पूर्व परीक्षेला एवढे मार्क कसे काय मिळवता येऊ शकतात?
होय सर.
तोच प्रश्न घेऊन आता सरांशी आपण बोलणार आहोत. सर, जनरली आपण ऐकतो साठ मार्क आहेत, बासष्ट मार्क आहेत, खूप चांगला स्कोर, तर परंतु तुमचा स्कोर हा शंभर पैकी बहात्तर, बरोबर?
होय होय सर.
कशा पद्धतीने अभ्यास केला आणि आमच्या विद्यार्थ्यांना हे तुम्ही सांगा की काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे.
ओके सर. सर, प्रिलिम्सचा जो पेपर असतो तो मेन्सपेक्षा खूप फिक्स नसतो, त्याचं फ्लेक्झिबिलिटी खूप जास्त असते, कशावर प्रश्न येईल सांगता नाही. तर मला वाटतंय की खूप सारे सोर्सेस ठेवण्यापेक्षा मी स्पेसिफि स्पेसिफिकली काय केलं की इकॉनॉमिक्स जर विषय पकडला तर मार्केटमध्ये सध्या दोन पुस्तकं सर्वात महत्त्वाचे मानले जातात, एक देसले सरांचं आणि कोळंबे सरांचं. मी आधी टॉपिक राज्यसेवा मुख्यचा सिलेबस घेतला आणि त्यानुसार टॉपिक वाईज दोन्ही पुस्तकातून वाचलं. नंतर मी पी वाय क्यू ॲनालिसिस केलं आणि जे पी वाय क्यू आहे ते अक्षरशः एका पेजवर लिहून काढले आणि ही तीन सोर्सेसवरून मी माझ्या नोट्स तयार केल्या. माझ्या नोट्सचा जवळपास इकॉनॉमिक्सचा इतका मोठा बंचच आहे, तर तेच मी अशा प्रत्येक विषयाचा जवळपास तयार केलं आहे, बंच फाईल तयार केली आणि मी तेच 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 पुन्हा पुन्हा रिवाईज केलं, जेणेकरून त्या त्यामधून जर प्रश्न आला तर तो चुकायला नाहीच पाहिजे.
बरं.
आणि मग जे वरचे प्रश्न येतात ते मला वाटते की ते नॉलेज बेस सोबतच करंट बेसिस येतात. सो करंटवर पण आपली पकड ह असायला हवी. तर मॅक्झिमम मुलं काय करतात की वर्क बुक एखादं इ इयरबुक वगैरे आणलं आणि ते चालू करतात. तर ते मला वाटते ते करायलाच पाहिजे. पण सोबतच यूट्यूबवर अनेक प्लॅटफॉर्म आहे, जसं यू पी एस सीसाठी स्पेशल असणारे प्रणय सर वगैरे ते घेतात, तर त्यांचे पण व्हिडिओ डेली पडतात आणि ते इंटरेस्टिंग पण असतात. सो त्यामधून ते बघत गेलं तर आपल्याला लिंक लागत जाते. जसं यावेळेस प्रश्न आलेला की कोणत्या देशाने आपल्या नोटांवरून ब्रिटनच्या राणीचा फोटो त्यांच्या मृत्यू नंतर काढून टाकला. तर मला ते नक्की नव्हतं माहीत, पण मला माहीत होतं की ऑस्ट्रेलिया काहीतरी त्यांच्या डॉमिनियन्स खाली होता आणि ते आता स्टेप्स घेत आहे की त्यांचं डॉमिनियन्स हळूहळू कमी करायचं. तर त्यामधला एक लिंक लावून मी ते आन्सर ऑस्ट्रेलिया केलेलं.
तर सर, आता तुम्ही बोलताना पूर्वपरीक्षेचा उल्लेख केला आणि त्यामध्ये करंट चालू घडामोडीचा उल्लेख केला.
होय.
सर, मला तुम्हाला विचारायचं आहे, चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना इटसेल्फ चालू घडामोडी, त्याचबरोबर तो इकॉनॉमिक्सला, सायन्सला, हिस्ट्रीला कशा पद्धतीने जोडलं पाहिजे?
होय सर, आता एखादी पुन्हा एक मी प्रश्नाचंच उदाहरण घेईल. ते झारखंडमध्ये जैन मुनींचं एक आंदोलन झालेलं, कोणत्या तरी पहाडाशी रिलेटेड होतं, तर त्यावरती क्वेश्चन हिस्ट्रीवरती पडलेला. तर असं आपण अभ्यास करताना पण साधी गोष्ट आहे, त्याला अनेक फाटे फुटतात असे म्हणू शकतो. जसं यावेळेसचा ऑस्कर, आंतरराष्ट्रीय ऑस्कर मिळाला आहे की All Quiet at the Western Front, तर एवढंच वाचून न सोडून देता आपण बघायला पाहिजे वेस्टर्न फ्रंट हा शब्द कुठून आला. तर आपल्याला माहीत पडतं की सेकंड जे वर्ल्ड वॉर झालेलं तेव्हा जर्मनीचं विभा विभाजन झालेलं, तर ते जी वेस्ट साईड वेस्ट साईड होती तर तिथे रायटिस्ट I ideology होती आणि लेफ्ट साईडला लेफ्टिस्ट आयडिओलॉजी होती आणि त्यांनी बर्लिनला स्पेशली विभागून घेतलेलं रशिया आणि जे वेस्टर्न फ्रंट्स होते त्यांनी. तर तिथून तो शब्द आला. तर असं बघत गेलं तर मग जर्मनीच्या साईडला आपला देश येतो फ्रान्स. मग फ्रान्सने मग फ्रान्सचा जो राष्ट्राध्यक्ष होता तो आपल्या दोन हजार चोवीसच्या जे रिपब्लिक डेचं से सेलिब्रेशन होतं तिथे चीफ गेस्ट होतं. तर त्यांनाच का बोलावलं? तर त्यांना यासाठी बोलवलं की तिथली जी कंपनी आहे डेसॉल्ट एव्हिएशन, तिथनं आपल्याला राफेल खरेदी करायची होते त्यामुळे. तर असं मला वाटतं एक त्या वेस्टर्न फ्रंट या शब्दाला पकडून इतके सारे फाटे फुटत जातात आणि ते आपण फोडले पाहिजे, म्हणजे आपला अभ्यास होईल तेवढा ब्रॉड होईल.
बरोबर.
हिस्ट्रीपासून इकॉनॉमिक्स, जॉग्राफी सर्व त्यातून कव्हर होईल असं मला स्पेसिफिकली वाटतं.
बरं सर, पूर्व परीक्षेचा अभ्यास करत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे की विज्ञानाला कसं टॅकल करावं, कारण की विज्ञानावरचे प्रश्न पंधरा ते वीसच्या दरम्यान येताना दिसतात, ते राज्यसेवेला पण येत आहेत.
हो.
काय अभ्यास करावा विज्ञानासाठी?
ओके सर, तर यावेळेस मी जी बावीसची प्रिलिम्स दिली होती त्यामध्ये पंधरा प्रश्न येत होते आणि माझे जवळपास चौदा बरोबर आलेले आणि एक कॅन्सल झालेला, असे माझे तेरा आलेले फायनली.
बर,
तर मला वाटतंय हां
मग आता तुम्ही, माझा प्रश्न तुम्हाला हाच आहे, महाराष्ट्रभरातल्या विद्यार्थ्यांना आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्याच.
ओके सर, तर मी बोलतोय की मी नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्सचा खूप छान अभ्यास केला आहे आणि त्याचंच हे फळ आहे जे मला समोर मिळतं आहे.
हां.
तरी मी म्हणेल जर हे प्रत्येकाच्या बाबतीत होईलच असं गरजेचं नाही, पण मी म्हणेल की तुम्ही या जे चार आहे ते एकदम परफेक्ट करा. अवान पाठांतर करण्यापेक्षा कन्सेप्ट समजून घ्या की एखादी लाईट आहे, ती लाईट अशी स्ट्रेटच का जाते, ती ट्रान्सवर्सच काय आहे, त्याला त्यात सातच रंग काय आहे, ते कोणी शोधले. असं जर आपण सर्वंकष अभ्यास केला आणि स्पेशली कन्सेप्ट जर क्लिअर ठेवले तर आजूबाजूनी जर कुठेही प्रश्न फिरला तरी देता येईल. आणि पाठांतर किती असायला पाहिजे यावर पर मर्यादा असायला पाहिजे. पाठांतरापेक्षा कन्सेप्च्युअल जास्त क्लिअर असायला हवं. आता मी जी तेवीसची Combine ची मेन्स दिलेली त्यामध्ये सर एक प्रश्न आलेला होता की कॉपर सल्फेट हे कशाच्या डायग्नोसिससाठी यूज करतात. आता ते कोणालाच नाही माहीत, कोणत्याच पुस्तकात होतं नाही, मे बी आता समोरच्या पुस्तकात येतील. पण तिथे जर ऑप्शन बघितले तर एक ॲनिमिया ऑप्शन होता, एक टायफॉईड होता, एक मलेरिया होता आणि एक डेंग्यू होता. तर इतकं आपल्याला नॉलेज असलं पाहिजे की जे उरलेले तीन आहेत ते मच्छरांपासून होणारे रोग आहे, म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल डायग्नोसिस टेक्निक यूज केला जाईल. जे उरलेलं आहे ॲनिमिया, ज्याला आपण मराठीत रक्त रक्तक्षय पण म्हणतो, त्याच्यासाठी वेगळी टेक्निक येणार आहे. तर तो असा ऑडमॅन आउट काढून ते आन्सर मारण्याचं लॉजिक डेव्हलप झालं पाहिजे.
सर, तुम्ही आत्ता बोलताना उल्लेख विज्ञानाबद्दल केला, त्याची स्ट्रॅटेजी काय असावी हे तुम्ही विस्तारानं सांगितलं. त्याचबरोबर गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास कसा करावा?
सर, गणित आणि बुद्धिमत्ता आता तर म्हणता येईल की डिसाइडिंग सब्जेक्ट आहे. मेन्समध्ये पण वीस मार्काला वीस ते तेवीस मार्कासाठी येत आहे आणि प्रीमध्ये पण वीस मार्कासाठी येत आहे.
बरोबर.
मी म्हणेल की मी अभ्यास फारसा काहीसा केला नाही, मी फक्त पी वाय क्यू घेत होतो आणि तेच सॉल्व करत होतो. पण हे म्हणायला झालं, पण त्याच्या आधी मी दोन वर्ष या विषयावर खूप काम केलं आहे. सी सी सॅट जेव्हा क्वालिफाईंग नव्हता तेव्हा मी सी सॅट सी सॅटमध्ये दोन अटेम्प्ट मी दिलेले, तेव्हा मला राज्यसेवेचे, तेव्हा मला दो एकशे एकशे पन्नास एकशे साठ असे मार्क आलेले.
राज्यसेवेचे.
तर ते निव्वळ गणिताच्या भरोशावर आलेले असं म्हणायचं. मी नववी दहावीमध्ये असताना गणित केलेलं, मला बारावीमध्ये पण गणिताची मला अपेक्षा होती की शंभरपैकी शंभर मिळेल, परंतु मला पंच्याण्णव आले. एक पाच मार्काचा प्रश्न खूप डिफरंटच आलेला, तरी मी उत्तर दिलं पण ते चुकलेलं. त्यामुळे माझं गणितचं बॅकग्राऊंड स्ट्रॉंग होतं. पण इतक्या दिवस झाल्यानंतर ते टिकवून ठेवण्यासाठी मी खूप प्रॅक्टिस केलेली. तर स्पेशल
सर, माझं थोडंसं थांबवतो तुम्हाला. तुमचं गणित स्ट्रॉंग होतं, पण आपले जे बहुसंख्य विद्यार्थी आहेत त्यांचं गणित कच्चं असतं, त्यांनी काय करावं?
हां बरोबर, होय. तर सर बेसिक कंप्लीट करायला पाहिजे. जर आपण कोणतीही रेफरन्स बुक आणली आणली आणि सोडवणं चालू केलं, तसं न करता आधी क्रमिक पुस्तक आहे सातवीपासून ते दहावीपर्यंत ते करायला पाहिजे. म्हणजे रॅशनल नंबर जे आपण डिनॉमिनेटर न्युमिनेटर म्हणतो त्या त्याची ॲडिशन सबट्रॅक्शन पण बऱ्याच जणांना करता येत नाही. तर मला वाटतं हे माहीत पडायला पाहिजे की तो तो नंबर लिहायची गरज का भासली, पाच बाय दोन हे लिहायची गरज का भासली, आपण डायरेक्ट पाच किंवा दोन नाही लिहू शकत का? असे जर कन्सेप्ट क्लिअर क्लिअर करत गेले तर मला वाटते आपण बऱ्यापैकी गणितावर कमांड मिळवू शकतो. आणि फक्तच फॉर्म्युला लक्षात न ठेवता फॉर्म्युला कसा आला ते लक्षात ठेवायला पाहिजे. आता घड्याळीसाठी फॉर्म्युला आहे की अँगल मिनिट हँड आणि अवर हँडचा अँगल किती असायला पाहिजे. तर तो फॉर्म्युलाच जर पाठ करून गेलो तर एकूण दोन हजार एकोणीसच्या सी सॅटमधले जी घड्याळ होती ती मार्सवरची घड्याळ होती, तर तो क्वेश्चन सॉल्व्ह नसता झाला. जर एखाद्याला माहीत असतं की तो फॉर्म्युला बाबा कसा आला, फॉर्म्युला म्हणजे ते फक्त एक शॉर्टकट आहे उत्तर काढण्यासाठी, पण लॉंग कट मेथड पण माहीत असायला हवी, जेणेकरून जर कसे पण क्वेश्चन इकडे तिकडे गेले तर ते टॅकल होईल.
सर, त्यालाच जोडून अजून एक प्रश्न जो तुमच्याकडून बोलताना उल्लेख आला, पी वाय क्यू.
होय सर.
स्पर्धा परीक्षेमध्ये, मग ते पूर्व परीक्षेचा अभ्यास असू देत किंवा मुख्य परीक्षेचा अभ्यास, याच्यामध्ये पी वाय क्यूचं महत्व किती आहे?
Sir P Y Q P Y Q हे साधन आहे जे आपण आणि आयो आयोगामध्ये एक संवादाचं साधन म्हणून आपण म्हणू शकतो.
बरोबर.
तर त्यामध्ये ऑप्शन कसे सेट सेट केले जातात इतक्यावरच न राहता मला बघायला पाहिजे की आता दोन हजार बावीसच्या एक्झाममध्ये हे प्रश्न विचारले तर हेच का विचारले, काही करंट लॉजिक लागतंय का, काही बेस्ट होतंय का, ते मला वाटते ते बघायला पाहिजे आणि त्यानुसार आपली अभ्यासाची एक दिशा ठरते. कोणताही सर विषय घेतला तर त्यामध्ये खूप ब्रॉड कन्सेप्ट असतात, खूप असतात, पण आयोग एक स्पेसिफिकली वरच्या लेवलवरतीच विचारतं. तर मग पी वाय क्यू ॲनालिसिस करून आपल्याला कळू शकतं की एखाद्या विषयामध्ये किती डेप्थ असायला पाहिजे अभ्यासाची आणि कोणत्या वेनी कोणते टॉपिक पकडायला पाहिजे, कोणते टॉपिक सोडायला पाहिजे, हे पण हे होतं, माहीत पडतंय.
सर, मी आता ह्याच पी वाय क्यूला तुम्ही बोलताना एक शब्द वापरला, पी वाय क्यू हे एक साधन आहे.
होय.
महाराष्ट्रभरात तुम्ही कुठल्याही अभ्यासिकेत गेलात तर बरेचसे विद्यार्थी असे दिसतात की ते पी वाय क्यूला साधन म्हणून नाही तर साध्य म्हणून पाहतात. दिवसभर पी वाय क्यूचाच अभ्यास करत बसतात आणि संदर्भ पुस्तकं बाजूला राहतात. ह्यातलं जरा ते जरा समजून सांगा ना काय.
हे सर चुकीचं आहे की पूर्ण दिवस पी वाय क्यू करणं.
हां,
पी वाय क्यू आपण एक विरंगुळा म्हणून करू शकतो, त्याचा ॲनालिसिस करणं, एखादी प्रश्न विचारला तर साईडला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन वगैरे लिहून ठेवलं, यासाठी नक्कीच हेल्प हेल्प होतं आहे. पण मला वाटते ही पॉसिबिलिटी एकदम कमी आहे की तो प्रश्न रिपीट होईल सेम. तर आणि पुन्हा काय मार्केटमध्ये ट्रेंड चालतोय, मी ऑब्झर्व केलं की एखादी प्रश्न आला नवीन प्रश्न तर ते शोधतात की कोणत्या पुस्तकातून आला. तर मला वाटते ते कोणत्या पुस्तकातून न शोधण्यापेक्षा ते कोणता विचारला आणि त्यावर पुन्हा डेप्थ किती जाऊ शकते ते विचारायला पाहिजे. आता जसं तेवीसच्या प्रीला प्रश्न विचारलेला की सेल सायकलवरती प्रश्न विचारला, आता तो शब्दच पहिल्यांदा आलेला, नंतर प्रत्येक पुस्तकात सेल सायकल एक्सप्लेन केली होती.
तो आला नंतर आला.
हां, पण मी ते तो आल्यानंतर कधीच बघितलं नाही की सेल सायकल कोणत्या पुस्तकातून आलं आहे.
हां
मी बघितलं की हे सेल सायकल म्हणजे नेमकं काय होतं. मग यावर जर आता फेजेस विचारले तर मग एका फेजच्या आतमध्ये काय काय असतं त्यावरती पण समोर क्वेश्चन जाऊ शकतं. असं मला वाटते पी वाय क्यू अनालिसिस करताना अप्रोच असायला हवे.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल सरांनी इतक्या कमी शब्दात आणि प्रिसाइजली पी वाय क्यूचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि लोक कशा पद्धतीनं नंतर आपला डाटा ॲड करत जातात तेही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पी वाय क्यूचं महत्त्व आहे का तर शंभर टक्के आहे, पण संदर्भ पुस्तकं सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेत.
होय सर.
सर, याला जोडून अजून एक प्रश्न, तुम्हाला पी एस आय व्हायचं, एस टी आय व्हायचं किंवा क्लास वन ऑफिसर व्हायचं आहे, किती तास अभ्यास केला पाहिजे?
सर, मला वाटते अभ्यास किती केला यावर डिपेंड नसून आपण क्वालिटी प्रोडक्टिव्ह टाईम किती अभ्यासात टाकतो ते डिपेंड आहे. जनरली आता माझा दिनक्रम सांगायचा झालं तर मी जेव्हा अभ्यास करत होतो तेव्हा न साडेसात वाजता उठून नऊ वाजेपर्यंत लायब्ररीत पोहोचत होतो. नंतर नऊ आणि मी स्लॉट केलेले अभ्यासाचे, कंटिन्युअस नाही. नंतर नऊ ते एकपर्यंत एक स्लॉट चालायचा. नंतर एक ते दोन माझं जेवण होऊन यूट्यूबवरती मी व्हिडिओज वगैरे बघायचो. अभ्यासाचंच बघायचं असं नाही, दुसरे पण बाकीचे विरंगुळा करण्यासाठी बघायचो. नंतर दोन ते तीन एक लायब्ररीमध्येच पॉवर नॅप घ्यायचो. नंतर तीन ते सहाचा माझा दुसरा स्लॉट असायचा. नंतर सहा ते साडेसहा किंवा सातपर्यंत थोडा टाइमपास करायचो, मित्राला वगैरे भेटायचो आणि नंतर कंटिन्युअस नऊपर्यंत करायचो. नंतर नऊ नऊ ते दहापर्यंत जेवण करून थोडा टाइमपास करून मग पुन्हा दहा साडेदहा वाजता बसलं की कंटिन्युअस एक वाजेपर्यंत मी अभ्यास करायचो. असे मी वेगवेगळे स्लॉट केलेले आणि प्रत्येक स्लॉटमध्ये एकच विषय न ठेवता वेगवेगळे विषय ठेवले ठेवायचो. आणि जनरली शेवटचा स्लॉट आहे तो करंट आणि मॅथमॅटिक्स आणि रिझनिंगसाठी बुक बुक ठेवायचो.
Okay, very sir, तुम्ही आत्ता पूर्वपरीक्षेबद्दल सांगितलं, अभ्यासाच्या स्लॉटबद्दल तुम्ही सांगितलं, पी वाय क्यूबद्दल सांगितलं. मुख्य परीक्षेला फर्स्ट पेपरला तुम्हाला किती मार्क होते आणि सेकंड पेपरला किती मार्क होते?
ओके सर, फर्स्ट पेपरला मला वन फोर्टी एट होते आणि सेकंड पे सेकंड पेपरला मला वन फिफ्टी वन होते.
मग काय स्ट्रॅटेजी, फर्स्ट पेपरची काय स्ट्रॅटेजी होती मराठीसाठी आणि इंग्रजीसाठी?
हो सर, तर मी जेव्हा एकवीसचा माझा पहिला अटेम्प्ट दिलेला तेव्हा माझी प प्रत्येक प्रिलिम्स निघाली हे मी ऑलरेडी सांगितलं.
हम्म.
तर मला खूप कॉन्फिडन्स होता.
हम्म.
खूप कॉन्फिडन्स म्हणण्यापेक्षा ओव्हर कॉन्फिडन्स, अति कॉन्फिडन्स होता असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मला वाटत होतं, माझं इंग्रजी बॅकग्राऊंड होतं, तर मला वाटत होतं की मी असंच टॅकल करून देईल आणि मी खूप कॉन्फिडंटमध्ये गेलेलो पेपर सोडवायला आणि मला एक्कावन्न मार्क आलेले फर्स्ट कीनी.
हम्म. बर.
आता खूप सा शंभरपैकी एकावन्न मार्क आले आणि नंतर सेकंड कीनी ते स्कोअर चेक करायची माझी हिंमत पण नाही झाली, कारण की काही कॅन्सल होतात, काही चेंज होतात, तर ते दोन तीन मार्कांनी कमी म्हणजे पन्नासच्या खाली झालाच असेल.
हम्म. हो हो
मग तिथपासनं मी तो स्कोअर एकावन्न मार्का मार्कापासून बावीसच्या याच्यामध्ये त्र्याहत्तर नेला आहे.
बर. प्रश्न.
हां, त्र्याहत्तर प्रश्न त्र्या त्र्याहत्तर स्कोअर आणला आहे, म्हणजे एकशे छेचाळीस मार्क आणले.
बरोबर. हां.
तर त्यासाठी सर मी आता मी एकवीसमध्ये ज्या चुका केल्या त्या रिपीट नाही केल्या. तर एकवीसमध्ये मी कोणत्या चुका केल्या की फक्त स्टँडर्ड बुक वापरलेले, मराठीसाठी आपलं मो मोळा वाळंबी यूज केलेलं आणि जे इंग इंग्रजी आहे त्यासाठी पाल अँड सुरी आणि रेन अँड मार्टिन हे जे सगळे बोलतात ते मी स्पेसिफिकली यूज केलेले.
हम्म.
पण त्यातून मग मला जाणवलं, परीक्षा दिल्यानंतर जाणवलं की आयोगाचा अभ्यासक्रम म्हणजे आयोगाची प्रश्न प्रश्न विचारची विचारायची पद्धती ही वेगळी आहे. ते हे जे बुक्स आहेत ते कव्हर नाही करू शकत. त्यामुळे जे मार्केटमध्ये अवेल अवेलेबल आहे बरेच जण त्यांना स्पून फिडिंग म्हणतात, तर जर प्रत्येकजण स्पून फिडिंग घेत असेल तर आपण पण घ्यायला हवे.
हम्म.
जे मार्केटमध्ये क्लासेस आहे, स्पेसिफिकली ज्या क्लास नोट्स आहे त्या त्याचा उपयोग करून घ्यायला हवा असं मला वाटतंय.
हम्म. बरं, सेकंड पेपरमध्ये तुमच्या वेळेस लॉ सुद्धा होता ना?
होय सर, आता नाही
आता लॉ नाही आहे. कसा अभ्यास केला होता लॉचा?
सर. लॉचा अभ्यास मी जास्त केला नाही, कारण की माझी फर्स्ट टाईमच होती द्यायची. तरी मी स्पेसिफिकली मला ज्या शॉर्ट्स नोट्स भेटल्या, उत उत्तम पवार सरांच्या मी रिव्हिजन बॅच जॉईन केलेली आणि त्यांच्या शॉर्ट्स नोट्स होत्या, त्याच मी कमीत कमी वीस पंचवीस वेळा रिपाय रिवाईज केल्या.
रिवाईज केलं होतं.
त्याच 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 वाच मी वाचत होतो. मी कोणतेही पुस्तक वगैरे जास्त शेवटच्या काळात वाचलं नाही, त्याच रिवाईज करून मी जो स्कोअर आणला आहे तो आला आहे माझा.
बरं, आणि ग्राउंडला किती मार्क होते आणि कशी तयारी केली?
सर, ग्राउंडचा माझा खूप प्रॉब्लेम झालेला. काय झालेलं की जवळपास दहावी मी नवोदयमध्ये होतो तर सगळ्या ॲक्टिव्हिटीज व्हायच्या, पण मी त्यात कधीच ॲक्टिव्हली पा पार्टिसिपेट केलं नाही. सर सांगायचे तर मी काही ना काही कारण, माझं डोकं दुखत आहे, माझं पोट दुखत आहे, बसून झाडाखाली बसून असायचो. बाकी सगळे सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायचे, धावणं झालं, एक्झरसाईज झालं. त्याचा मला पश्चाताप आता आता पण होतोय की मी ती खूप मोठी चूक केली. आणि नंतर दहावीनंतर ग्राउंडचा संबंधच तुटला. आणि नंतर इतक्या दिवसात शरीर तेवढं ॲक्टिव्हली राहिलं नाही आणि हा माझा ग्राउंडचा पहिलाच अटेम्प्ट होता, त्यामुळे खूप त्रास होत होता. मग मी काहीतरी ठरवलं, मी सायन सायंटिफिक ॲप्रोचनी जायचं ठरवलं. आता माझे पाय दुखत आहे, मसल दुखत आहे, तर काय दुखत आहे, कोणती विटॅमिनची कमतरता आहे, हे मी नेटवरून शोधलं. कधी कधी डॉक्टर डॉक्टरकडून कडून पण कन्सल्टंट घेतलं आणि बरोबर सुरुवातीपासून मल्टीव्हिटॅमिन असेल, कॅल्शियम असेल, फिश ऑइल असेल, त्याचे टॅबलेट खाणं चालू केलं आणि माझा परफॉर्मन्स हळूहळू वाढत गेला. शेवटपर्यंत पण मला त्याचीच भीती होती की ग्राउंड क्वालिफाय होतं की नाही.
होते की नाही?
मला साठ मार्कच हवे होते, पण शेवटी सत्तर मार्क मला मिळाले.
मिळाले. ओके. आणि मुलाखतीचं पॅनल कोणतं होतं आणि काय प्रश्न विचारले होते?
सर, मला मुलाखतीचं पॅनल वाघसरांचं होतं. त्यांनी मला पहिलाच प्रश्न विचारला की तुमचा पण वेळ जाऊ न जाऊ नका देऊ, आमचा पण जाऊ नका देऊ, तुम्ही सांगा की मी तुम्हाला कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारू. आता वाघसरांचं मला वाटतं टेक्निकल बॅकग्राऊंड आहे, ते मला माहीत होतं आणि माझं पण टेक्निकल बॅकग्राऊंड स्ट्रॉंग होतं. मी पु सुरुवातीपासूनच सायन्सचा विद्यार्थी असल्यामुळे आणि बी टेक मेकॅनिकलमध्ये के केल्यामुळे माझं टेक्निकल नॉलेज बरंच चांगलं होतं. तर मी ही सुवर्ण संधी सोडली नाही. मी ते त्यांना टेक्निकल बोललो. आता ते बघतच राहिले की इतके जवळपास तीन चार वर्षाचा डिग्री जाऊन कालावधी झाला, हा टेक्निकल बोलतोय, तर हा एकतर एक छक्का मारेल किंवा आउट होऊन जाईल.
आउट होऊन जाईल.
तर नंतर त्यांनी पहिलाच प्रश्न विचारला की मी आता रस्त्याने जाताना मला ग्रीन नंबर प्लेट्स दिसतात, त्याचा अर्थ काय होतं? तर मी ग्रीन नंबर प्लेट्सचा उत्तर दिलं, सोबत ज्या पांढऱ्या असतात, पिवळ्या असतात, काळ्या असतात, लाल असतात ते पण सांगितलं. असं प्रत्येक प्रश्नाबद्दल मी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देत गेलो. मग त्यांनी कार्बन फुटप्रिंटबद्दल विचारलं, मग ते सांगितलं, सोबतच सस्टेनेबल डेव्हलपमेंट सांगितलं. नंतर त्यांनी हवेमध्ये कोणते कंपोनंट्स असतात आणि त्यांचं कन्व्हर्जन कसं असतात ते पण मी त्यांना सांगितलं. आणि नंतर त्यांनी विचारलं हे इमिशन कमी करण्यासाठी तुम्ही काय कराल, त्याचं उत्तर दिलं.
हां.
ते व्हेकलसाठी वेगळं दिलं आणि इंडस्ट्रीयलसाठी वेगळं दिलं. असे माझे सगळे क्वेश्चन चालत चालत गेले आणि जवळपास दहा पंधरा मिनिट माझा चालला आहे. पण शेवटच्या प्रश्नाला काय झालं की त्यांनी विचारलं कॉलेजची व्ही सी कोण आहे, तर माझ्याकडून चुकून डायरेक्ट नाव बोलता बोलता निघून गेलं की कारभारी काळे आहेत. तर त्यांच्या ते बोलले की ते माझ्यापेक्षा पण मोठे व्यक्ती आहे, ते बहुतेक त्यांचे मित्र ओळखीचे होते, माझं कॉलेज पण त्यांना परिचयाचं होतं.
हम्म. हां हां
मग ते बोलले तुम्ही असे नाही बोलू शकत.
बरोबर.
म्हणून मला वाटतं की तिथे माझा एक मार्क कटला आणि जो हायेस्ट मार्क देण्यात आले आहे अठ्ठावीस, तर मला सत्तावीस देण्यात आले आहेत.
त्याच्या सत्तावीस. सर, तुम्ही इन्फिनिटीमध्ये मॉक इंटरव्ह्यू दिला होता, त्याचा काय फायदा झाला का तुम्हाला?
होय सर. सर नक्कीच इन इन्फिनिटीमध्ये मॉक इंटरव्ह्यू दिला होता, मला खूप फायदा झाला. तिथे पण जवळपास माझा चांगलाच टेक्निकलवर पण गेलेला. अरसू अरसूर सरांनी नंतर ज्या ज्या चुका झालेल्या बॉडी लँग्वेज वगैरे, मी हात असे सरळ ठेवूनच बोलत होतो. मग त्यांनी सांगितलं असं नका ठेवू, हातवारे करा.
थोडासा आतमध्ये.
मग ज्या ज्या त्यांनी चुका सांगितलेल्या आणि त्या मी ते सुधरवत गेलो आणि तिथे इम्प्लिमेंट केल्या. आणि मी जवळपास सर सगळे म्हणत होते की तुझी चांगली लीड आहे, साडेबत्तीस मार्काची लीड आहे, सो आरामशीर होऊन जाईल. पण मी म्हटलं की रिस्क नको घ्यायला, म्हणून मी इंटरव्ह्यूची पण छान तयारी केली. माझी मित्र मैत्रिणी आहे, माझी मैत्रीण आहे, तिच्याकडून मी स्पेशली बसवून घेतलं. आपल्याला जेवढं ठरत नाही त्या म्हणजे कळत नाही की आपल्यामध्ये काय उणिवा सांगायला पाहिजे, उणिवा सांगताना पण अशा सांगायला पाहिजे जी ती एक स्ट्रेंथ असली पाहिजे. फॉर एक्झाम्पल जर त्यांनी म्हटलं की तुमच्यातल्या उनि उणिवा काय, तर मी जर म्हटलं की I am I am very over punctual किंवा ओव्हर डिसिप्लिन, तर हे एक उणिवा पण आहे, सोबतच एक स्ट्रेंथ पण आहे. तर असे आन्सर मी तयार करून घेतले जे जनरल क्वेश्चन्स आहेत त्यासाठी. तर जरी ते विचारण्यात आले नसतील परंतु त्यामुळे कॉन्फिडन्स आला आणि त्यातूनच वेगळे उत्तर देण्या देण्याची शैली मी डेव्हलप करू शकलो.
सर, ज्या दिवशी निकाल लागला एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला, घरच्यांची काय प्रतिक्रिया होती?
होय सर. घरचे बोलले की आम्हाला माहीत होतं तुझं होईल म्हणून, आणि मलाच ॲक्च्युली कॉन्फिडन्स होत नव्हता होईल की नाही होईल की नाही, शेवटपर्यंत असतंच ते. बट ठीक आहे, तो दिवस खूप अस्व अस्मरणीय होता, मी कधीच विसरणार नाही. सगळे एन्जॉय केलं, घरचे असो, माझे मित्रमैत्रिणी, सगळ्यांनी एन्जॉय केलं, छान जेवण केलं. अनेक लोकांचे फोन आले जे कधीच फोन नव्हते करत, त्यांचे पण फोन आले.
हां.
तर अचानक म्हणजे दिवस बदलल्यासारखे झाले, माझेच नाही तर स्पेशली माझ्या पॅरेंट्सचे. तर त्या आता कोणी असो, इतके वर्ष झाले, इतके चांगले तुम्हाला डिग्रीमध्ये दहावी बारावीमध्ये मार्क असते, तर समाज विचारतच की बाबा काय बाकीचे लोक पैसे कमवायला लागले, चांगल्या कंपनीत नोकरी करतायत, इनफॅक्ट पी एस यूमध्ये आहे, तुमचा मुलगा का मागे राहिला, कधी होईल, काय होईल, इतकं वय वाढत चाललं असं तसं.
हां.
पण मला वाटते त्या सगळ्यांना आता कुठेतरी फुलस्टॉप भेटला आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की निकाल लागल्यानंतर आणि तुमच्या नावापुढं पी एस I हे बिरुद लागल्यानंतर दिवस कसे बदलतात हे सरांनी आत्ता बोलताना उल्लेख केलाच केला, परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाचं पूर्वपरीक्षेचा अभ्यास कसा करावा, त्याची स्ट्रॅटेजी काय असावी, मुख्य परीक्षेची स्ट्रॅटेजी काय असावी याबद्दल सरांनी फार विस्तारानं बोललं.
इन्फिनिटीचा आपला हाच उद्देश आहे की अशा विद्यार्थ्यांना तुमच्यापर्यंत घेऊन येणं की ज्यांनी खूप कष्टानं आपलं पद मिळवलेलं आहे. तर सरांना मी धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Thank you sir.
Okay.